शेतकरी बंधूंनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, 13 जुलै 2025 रविवार. कांदा लाईव्ह बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये कांद्याच्या आवकेत थोडीशी वाढ पाहायला मिळाली. आवकेत वाढ होऊन बाजारभावात 1 ते 2 रुपयाने घट झाल्याचे देखील पाहायला मिळते. चला तर आजचे लाईव्ह बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति 10 किलो याप्रमाणे. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या लाईव्ह बाजारभावाचे अपडेट समजेल. कांदा लिलाव आठवड्यातून मंगळवार, गुरुवार आणि रविवार या 3 दिवशी असतात, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी.
ही फिरव. ला 50, 60, 70 रुपये, 75, 80, 85, 90 रुपये, 100 रुपये, 110 रुपये ली. ला 100 रुपये, 1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25 रुपये, 30 रुपये, 31, 32, 35, 40 रुपये, 140 रुपये कर. मला 50, 60, 70, 80, 90, 100 रुपये, 1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25 रुपये. हा 100 रुपये, 1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 35, 40, 45 रुपये, 50 रुपये, 51, 52, 55 रुपये.
151 रुपये.
151, 55, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये, 70, 75 रुपये, 175 रुपये कर.
100 रुपये.
हा 100 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 31, 32, 35, 40 रुपये, 45, 50 रुपये, 51, 52, 55 रुपये.
सुपर.
हा 100 रुपये, 1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 31, 32, 35, 40 रुपये, 45, 50 रुपये, 150 रुपये कर. हा 100 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30, 35, 40 रुपये, 45, 50 रुपये, 51, 52, 55 रुपये.
100 रुपये.
हा 100 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 35, 40, 45, 50 रुपये, 51, 52, 55 रुपये.
100 रुपये.
हा 100 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 31, 35, 40, 45, 50 रुपये.
50, 60, 70, 80, 90, 100 रुपये. एक, दोन, पाच, 10 रुपये, 11, 12, 15 रुपये, 15 रुपये.
100.
151, 55, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये, 70, 75 रुपये. सोमा, गाडी घे ना, दोन पिशा काढून घे लगेच.
100 रुपये.
तर 100 रुपये. एक, दोन, पाच, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 31, 32, 35 रुपये.
100 रुपये.
हा, 100 रुपये. 5, 10, 15, 20 रुपये, 21, 22, 25 रुपये, 30 रुपये, 31, 32, 35, 40 रुपये.
100 रुपये.
100 रुपये. 5, 10, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 31, 35, 40, 45 रुपये, 50 रुपये, 51, 52, 55 रुपये, 60 रुपये, 60 रुपये. तर 70, 80, 90, 100 रुपये. 5, 10, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 40, 50 रुपये, 50 रुपये.
काय हो, जाऊ द्या ना मागे.
शिल्लक आहे.
151 रुपये.
151 रुपये, 52, 55, 60 रुपये, 61, 62 रुपये.
सुपर. 100 रुपये.
100 रुपये. एक, दोन, पाच, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25 रुपये, 30 रुपये, 31, 32, 35, 40 रुपये. 130, 35, 40, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये.
सुपर.
100 रुपये. 5, 10, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 31, 35, 40, 45 रुपये. तर 30, 35, 40, 50, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये, 70, 80 रुपये, 80, 85 रुपये.